रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर बघू शकता आपल्यावाली आमटी किती छान अशी मस्त झालेली आहे. ज्यावेळेस भाजीला काही नसतं त्यावेळेस जर तुम्ही अशा पद्धतीने आमटी बनवली, भाजी बनवली तर एकच नंबर अशी भाजी होते. तर भाजी बघा किती छान अशी मस्त झालेली आहे. खूप चविष्ट आणि खूप भारी लागते या दिवसामध्ये ही भाजी. बाजरीच्या भाकरीसोबत तर एकच नंबर लागते. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि अशा पद्धतीने भाजी कशी बनवायची ते आज आपण बघूया. इथे आपण अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. मठाची डाळ असते, आपण जी मटकी बनवतो त्याचीवाली डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी. एवढी वाटी डाळ भरपूर होती घरात तीन ते चार माणसांसाठी. एक बटाटा घेतलेला आहे साळून, दोन टोमॅटो घेतलेले आहे. बटाटा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, टमाटे स्वच्छ धुवून आपल्याला कट करून घ्यायची. डाळीमध्ये डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हळद घालून घेऊया, मीठ घालून घेऊया, तेल घालून घेऊया. गरम पाण्याचा वापर करून दोन शिट्ट्या कुकरला घेऊया. साठी मसाला काढून घेतलेला आहे. तीन हिरवी मिरची, कढीपत्ता, आल्याचा तुकडा, लसूण, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. मिक्सरला बारीक दळून घेऊया. डाळ छान अशी शिजलेली आहे, भात पण छान असा शिजलेला आहे. भातावरती थोडेसे जिरे घातले होते. छान असं मस्त मोकळं सळसळीत असं आपल्याला भात झालेला आहे आणि डाळ पण छान शिजलेली आहे. डाळ थोडीशी आता आपल्याला चमच्याने हटवून घ्यायची, म्हणजे मॅश करून घ्यायची अशा पद्धतीने. म्हणजे बटाटे जे आहेत ते थोडेसे असे त्याच्यामध्ये मिक्स झाल्यानंतर आणि थोडेसे असे घट्टसर अशी आमटी होते, भाजी होते. तर याच्यावर तुम्ही आमटी पण बनवू शकता, भाजी पण बनवू शकता. खूप छान अशी मस्त भाजी होते. ज्यावेळेस आपल्याकडे भाजीला घरामध्ये काही नसतं त्यावेळेस अशा पद्धतीने तुम्ही जर भाजी बनवली तर खूप छान होते. याच्यावाली आमटी डाळ अशी बनवू शकता तुम्ही, म्हणजे फक्त तडका देऊन सुद्धा खूप छान लागते आणि याच्यामध्ये काळ्या मसाल्यामध्ये सुद्धा खूप छान होते. तर तुम्हाला मी सप्त्याची आमटी कशी बनवायची ते सुद्धा एकदा पाठीमागे ह्याच डाळीची बनवून दाखवलेली होती. आता ही झटपट अशी पटकन अशी घरामध्ये काही भाजीला नसलं तर अशा पद्धतीने भाजी कशी बनवायची ते आज आपण बघतोय. तर भाजी छान अशी इथं मॅश झालेली आहे बघा. तर चला आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. इथे आपण आलं लसूण छान असं बारीक करून घेतलेलं आहे. मी गॅस चालू केलेला आहे, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. एक चमचा जिरे घालून घेऊया. इथे तुम्ही कांद्याचा पण वापर करू शकता, ज्याला कांदा आवडतो त्यांनी कांदा घातला तरी चालेल. जिरे छान तडतडलेले आहेत, आपण आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. आलं लसूण हिरवी मिरची खोबरं अशा पद्धतीने पेस्ट तयार करून घ्यायची. कढी कढीपत्ता आपण वाटायला सुद्धा घातला होता, तर इथे आपण पुन्हा कढीपत्ता घालतोय छान असं, म्हणजे टेस्ट छान येते, आयुर्वेदिक पण आहे, खूप समस्या दूर होतात त्याने. तर इथे मी सर्व काही अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. मीठ मसाला घेतलेला आहे, लाल मिरची पावडर घेतलेली, थोडीशी हळद, हळद आपण पहिल्यांदा घातलेली म्हणून अर्धा अर्ध्याला पण एकदम कमी, एकदम चतकुर असं घेतलेलं आहे आणि थोडासा हिंग घेतलेला आहे. छान मिक्स करून घेऊया, परतून घ्यायचं आहे छान. मसाले छान परतून झालेले, डाळ ओतून घ्यायची आपल्याला पातेल्यामध्ये.
भाजीमध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. इथे हातावरती थोडीशी कस्तुरी मेथी घेतलेली आहे, आपल्याला चुरगळून भाजीवरती घालून घ्यायची आहे. ह्या दिवसामध्ये कस्तुरी मेथी थोडीशी जर समजा अशी नरम झालेली असली, चुरगळत नाही अशा वेळेस, ह्या आता ही खूप चुरगळते पण मी जास्त चुरगळली नाही आहे. तर काही काहींची म्हणजे माझ्यावाली स्वतःची कस्तुरी मेथी अशी एकदम नरम झालेली होती, ती हातावरती घेतली तरी अशी चोळत नव्हती. एक दिवस उन्हामध्ये ठेवायची, छान मस्त कडक करायची, कॅरीबॅगमध्ये बांधून पुन्हा डब्यामध्ये भरायची, तर खूप छान अशी मस्त कडक होते, एकदम भुगा होऊन जातो. खूप छान ट्रिक्स आहे, ही ट्रिक्स करून बघा. ज्याची पण कस्तुरी मेथी खा नरम झालेली, वातड झालेली आहे, अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा, उन्हामध्ये ठेवून बघा, तर खूप छान रिझल्ट भेटतो, खूप छान कडक होते. दुसरी गोष्ट म्हणजे ज्याच्याकडे पण ज्या घरामध्ये भाज्या काही काही लोक काय करत्या, हॉटेलला जेवायची सवय असते, ते घरच्या भाज्या आवडत नाही म्हणून बाहेर जेवायला जायचं. तर तुम्ही एक काम करायचं, कस्तुरी मेथी घरी आणून ठेवायची, कुठलीही भाजी बनवा, फक्त हिरवी भाजी म्हणजे हिरव्या भाज्या पाल्या पालेभाज्या असत्या त्याच्यामध्ये न वापरता आपण काळ्या भाज्या बनवतो, आमटी वगैरे बनवतो, डाळ वगैरे बनवतो, अशा भाज्यांमध्ये तुम्ही थोडी थोडी कस्तुरी मेथी घालत चला, तर तुमचे घरचे सुद्धा घरीच जेवण करणार एवढी छान अशी मस्तपैकी भाजी होते. तर आता भाजीला आपण छान अशी उकळी घेऊया. तर इथे आपल्याला भाजी छान अशी उकळलेली आहे. डाळ बटाट्याची भाजी बनवलेली आहे, आमटी म्हटलं तरी चालन, आमटी बनवलेली आहे. खूप छान अशी मस्त उकळी पण आलेली आहे आणि खूप छान असा मस्त वास पण येतोय. आपण हिरवी मिरची घातलेली असल्यामुळे थोडेसं मसाले कमी वापरायचे आणि जर समजा तुम्ही हिरवी मिरची नाही घातली तर मसाले जास्त वापरायचे. अशा पद्धतीने ही आमटी बनवायची. घरामध्ये तुम्हाला कांदा वगैरे घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, कांद्यानी पण खूप छान होते, पण मी कांदा कापायला मला वेळ नव्हता म्हणून मी कांदा घातलेला नाही आहे, तरी पण खूप छान अशी मस्त भाजी होते. याच्यामध्ये तुम्हाला बटाटा नसून घालायचा तर नाही घालायचा, पण घा-, बटाटा मी असा घातला की भाजी घट्ट व्हावं म्हणून थोडंसं बटाटा घालून घेतला. किंवा तुम्हाला जर समजा बा डाळ कमी असेल तर तुम्ही बटाटे थोडेसे एक दोन वाढवून घ्यायचे. जर भाजी जास्त बनवायची असेल तर मग त्याच्याने घट्ट पण होते आणि भाजी छान पण होते. किंवा जर समजा बटाटा नको असेल तर डाळ जास्त वापरायची. अशा पद्धतीने भाजी बनवायची. तर ज्यावेळेस भाजीला घरात काही नसतं त्यावेळेस माझ्यावाले अशी ट्रिक्स असते, अशी भाजी असते आणि भाजी पण खूप चविष्ट होते. सर्व बोटं चाटून चाटून भाजी खातात, खूप छान अशी मस्त भाजी होते. तर बाजरीच्या भाकरीसोबत ह्या दिवसामध्ये ही भाजी भाकर चुरून चुरून खाल्ली जाते, तर खूप छान अशी मस्त भाजी होते. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तर तुम्हाला डिशमध्ये भाजी काढून दाखवते. तर भाजी बघा किती छान अशी मस्त झालेली आहे आपल्यावाली, एकच नंबर अशी आमटी झालेली आहे. तरी बेरी पण खूप छान अशी मस्त आलेली आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर खूप छान ही भातावरती बाजरीच्या भाकरीसोबत चोरून खायला खूप छान लागते आमटी डाळ. तर अशा पद्धतीने भाजी बनवा. आता आपण गॅस बंद करूया. भाजी खूप छान झालेली आहे.
तर भाजीला बघा किती छान अशी मस्त तरी आलेली आहे. एकच नंबर अशी भाजी झालेली आहे. खूप छान असं इथं आपल्याला जेवणाचं ताट तयार आहे. एकच नंबर अशा पद्धतीने भाजी होती. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. भातासोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. या दिवसामध्ये ही अशी भाजी नक्की करून बघत जा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटू एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि अशा पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा. तर चला भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.